इच्छेचे पावलो तुका म्हणे धन्य झालो, या संतयुक्तीप्रमाणे एक आपल्या मराठवाड्याचं निश्चितच आनंदाचं धरण म्हणजे हे मांजरा धरण आहे. आज आम्ही दाब्याला कीर्तनाच्या निमित्ताने या धरणाच्या लगतच असणाऱ्या दाबा या गावी आम्ही सर्वजण वारकरी संप्रदायातली सगळी ही महाराज मंडळी आज आम्ही या धरणावर उपस्थित आहे. निश्चितच मगाशी मी म्हणलेलं प्रमाण म्हणजे माझे माहेर भेटले पंढरपूर हे वारकऱ्यांचं निश्चित सर्वांचं माहेरच आहे, पण शेतकऱ्यांचं माहेर म्हणजे मराठवाड्यातलं खूप मोठं असणारं हे धरण मांजरा धरण सर्व शेतकऱ्यांना जिवंत ठेवणारं, आर्थिक स्वरूपात काय तर मनाला सुद्धा शांती देणारं हे धरणाला आज येण्याचा योग आला.
तात्या.
दीपक महाराज, पांडुरंग महाराज हे निश्चितच नारायण देवा, नवनाथ महाराज, आकाश महाराज, पांचाळ, दत्ता महाराज, खरंच खरंच आपण प्रबोधन सर्व करत असताना सुद्धा आपण या गोष्टीकडे लक्ष असंही दिलं पाहिजे. शेतकऱ्यांना मार्गदर्शन असो, तरुणांना मार्गदर्शन असो अथवा नेते मंडळीला मार्गदर्शन असो, संप्रदायातून ते मार्गदर्शन करा. याची काय गरज आहे आणि हे कसं आपण साठवलं पाहिजे, याचा उपयोग कसा सर्व समाजापर्यंत गेला पाहिजे, हे सुद्धा आपण प्रबोधनाच्या माध्यमातून का करा का करा तर आज वारकरी संप्रदायातल्या लोकांचा विचार जनसामान्यापर्यंत पोचतोय आणि निश्चितच आज आनंद ग्रामस्थांचे मानावे लागतील की दीपक महाराज मेटे महाराजांची पाच दिवस श्रीमद भागवत कथा करून आज कीर्तनाच्या निमित्ताने हे आनंद बघायला मिळाला. निश्चितच धन्य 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 ग्रामस्थ मंडळी.